महाड औद्योगिक वसाहतीलगतच्या दहिवड रस्त्यावर शाळेत जात असताना दुचाकी व रिक्षामधील झालेल्या समोरासमोर धडकेत 10 वर्षीय अमोल महामुनकर या शालेय विद्यार्थ्याचा करुण मृत्यू झाला. ही दुर्घटना आज सोमवारी घडली. प्राप्त माहितीनुसार दहिवड गावातील दीपेश भिकेश कालगुडे वय 20 हे MH 06 CT 4116 या स्कूटीवरून आपल्या गावातीलच अमोल महामुनकर वय 10 याला शाळेत सोडण्यासाठी जात होते. त्याचवेळी महाडकडून दहिवड गावाकडे जाणाऱ्या MH 06 Z 2658 या रिक्षा चालक गुलाम हुसेन उमर संगमेश्वरी वय 72 यांच्या रिक्षाशी स्कूटीची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात अमोलचा जागीच मृत्यू झाला, तर स्कूटीस्वार दीपेश कालगुडे गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले. या प्रकरणी महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक SS बोटे करीत आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.